सोशल मीडियावर धुमाकूळ घालण्यासाठी अकोल्यातील काही शाळकरी मित्रांनी एका वेगळ्याच फंडाचा अवलंब केला. रील्स बनवण्यासाठी आणि मौजमजासाठी पाच जणांच्या टोळीने चोरीचा मार्ग निवडला. यात एक तरुण आणि चार अल्पवयीन मुले सहभागी होते. या चोरांच्या टोळीचा पोलिसांनी अटक करून पर्दाफाश केला. सोशल मीडियावरील लोकप्रियतेसाठी काही तरुण मुलांनी अकोल्यात अनोखी घटना घडवून आणली आहे. सोशल मीडियावर रील्स बनवण्यासाठी चार अल्पवयीन मुलांसह एका तरुणानेच चोरीचा अवैध मार्ग निवडला. या पाच जणांनी एम I D C परिसरातील महिंद्रा शोरूमवर डल्ला मारून तेथील स्टॉक यार्डमधून तीन महागड्या लक्झरी गाड्या चोरल्या. प्रत्येकी सव्वीस लाखाहून अधिक किमतीच्या या गाड्यांवर व्हिडिओ शूट करत ते वेगाने गाडी चालवत होते. मात्र या दरम्यान त्यांचा एक भिंग फुटला आणि एम I D C पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. मिर्झा उबेद बेद मिर्झा सईद बेग असे या तरुणाचे नाव असून त्याच्यासह चार अल्पवयीन मुलेही अटकेत आहेत. सुमारे सत्तर लाखाहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. चोरी केलेल्या गाड्यांची किंमत सत्तर लाखाहून जास्त असल्याचे समजते. विशेष म्हणजे ही सर्व अल्पवयीन मुले चांगल्या कुटुंबातील असून उच्च शिक्षण घेत आहेत. मात्र इतरांवर वरचष्मा व सोशल मीडियावर लोकप्रियता मिळवण्यासाठी त्यांनी हे पाऊल उचलले होते. परंतु शोरूमचे जनरल मॅनेजर यांच्या सतर्कतेमुळे हे प्रकरण उघडकीस आले असल्याची माहिती अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
अ, सहा मे रोजी अ, महिंद्रा शोरूममधून एक एक्स यू व्ही सातशे गाडी चोरी गेलेली आहे अशी एक तक्रार M I D C police स्टेशनला प्राप्त झाली होती. त्यामध्ये तपासामध्ये M I D C police स्टेशनकडून एक आरोपी अट अटक करण्यात आला. त्याच्याकडून अ, एकूण दोन एक्स यू व्ही सातशे गाडी तसेच एक स्कॉर्पिओ एन गाडी हे जप्त करण्यात आलेली आहे आतापर्यंत. यामध्ये आणखी गाडी अ, अ, ताब्यात घेण्याची आणखी अ, शक्यता वाटत आहे. यामध्ये प्रायमा फेसी असं दिसतात की एक चांगली लाईफस्टाईल आणि सोशल मीडियावर इंस्टाग्राम रील्स वगैरे दाखवणे, आपले मित्रांना इम्प्रेस करणे या का या कारणास्तव या लोकांनी हे केलेलं असं दिसून येत आहे.
या घटनेमुळे पालकांनी आपल्या मुलांवर लक्ष ठेवण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. सोशल मीडियाच्या आकर्षणापासून मुलांना दूर ठेवणे गरजेचे आहे. अकोल्यातील या घटनेने अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. अल्पवयीन मुलं अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये का गुंततात? सोशल मीडियाचा त्यांच्यावर काय परिणाम होत आहे? या प्रश्नांची उत्तरे शोधणं आणि अशा घटनांना पुन्हा घडण्यापासून रोखण्यासाठी ठोस उपाययोजना करणे गरजेचे आहे.